जिगर आणि शंभू घरचे साज आहेत.
जिगर आणि शंभू घरचा साज आहे तो.
हा, घाटावर
काय ना म्हणजे या सीझनचा पहिला
मुंबईमधला पहिला गुलाल.
पहिला
गुलाल.
पहिला गुलाल.
गुलाल.
अं, कसं वाटतं आज गुलाल प्राप्त केला तुम्ही, खूप जल्लोष केला सर्वांनी,
आम्हाला एकदम आमचं आता मन सांगू शकत नाही की एवढं उत्सुक झालंय.
फक्त बैल आपली गावची आली म्हणून ही सर्व मुलं आलेली आहेत.
म्हणजे खूप नाद आहे हा.
सर्वांना आवड आहे खूप. हा, खूप नाद आहे खूप.
मित्रांनो बघू शकता आत्ताच बोनोलीच्या अड्ड्यामध्ये या दोन बैलांनी गुलाल प्राप्त केलेला आहे आणि आता आपण त्यांची संपूर्ण मुलाखत घेणार आहोत. आणि हे सर्व त्यांचा मित्र परिवार आहे मालकांचा, बघू शकता संपूर्ण Family member सगळे.
Family member. Family member.
आणि अं, नमस्कार दादा,
नमस्कार.
माईक पकडा, माईक.
अं, नाव काय तुमचं आणि बैलांचं नाव सांगा.
विकास. जिगर आणि शंभू घरचे साज आहेत.
जिगर आणि शंभू घरचा साज आहे तो.
हा,
काय अं, गाव कोणतं तुमचं?
अं, कोलीकोपर आणि जावली सातारा.
बरं, तर अं, घरचा साजने आज तुमचा गुलाल प्राप्त केलाय, काय वाटतं दादा?
पहिला गुलाल.
पहिलाच गुलाल आहे, पहिलीच एंट्री
दोन दिवसापूर्वी म्हणजे घाटावर होती का बैल?
झाली घाटावर.
घाटावर. मुंबईमधला पहिला गुलाल.
म्हणजे या सीझनचा पहिला गुलाल.
पहिला गुलाल.
पहिला गुलाल.
तर अं, यापुढे आता बिंजोडला राहणार का बैल कसे
बिंजोड शंभर टक्के बिंजोडलाच राहणार आता.
शंभर टक्के.
है ना? आणि अं, तरी किती वर्षापासून बैल आहेत तुमच्याकडे आता?
झाले आता एक
आता याला चार वर्ष झाले, त्याला चार वर्ष झाले, तो अं, तीन वर्षाचा आहे.
हा, तीन वर्ष
हे आज सात आठ वर्ष आले खेळ खेळतो आम्ही.
खेळ खेळतोय हा.
म्हणजे सात आठ वर्ष झाली तुम्ही या नादामध्ये.
हा हा
तर अं, कसं वाटतं आज गुलाल प्राप्त केला तुम्ही, खूप जल्लोष केला सर्वांनी,
आम्हाला एकदम आमचं आता मन सांगू शकत नाही की एवढं उत्सुक झालंय.
एवढं जल्लोष नाही होत.
या पहिलाच गुलाल, त्यामुळे आम्ही सध्या आमच्या पर्यंत खुश आहे.
कारण पहिलाच या सीझनचा गुलाल असल्यामुळे.
खुश आहे, खुश आहे.
शर्यत कशी जमली, कसं नियोजन झालं, काय
नाही अशी जमवून जमवून घेऊन
नियोजन पण
जमवून ठेवलेली होती गाडी केली का?
हा जमवून केली. हा.
अच्छा. आणि अं, कसं काय समोरचे कोण होते, कोणत्या गावातली गाडी?
हो, वांगी गावचे.
वांगी गावची गाडी होती का?
वांगी. हा, घरचे साथ त्यांचे, घर घरचे साथ
वांगी घरचा घरचा साथ, त्याचा पण घरचा साथ.
म्हणजे मैत्रीपूर्ण होती शर्यत.
मैत्रीपूर्ण.
मैत्री भूषण.
तर अं, खरंच खूप भारी. अजून अं, कोण बोलू इच्छितं का? म्हणजे अं, एवढी सर्व तुमचा मित्र परिवार आलाय, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नाही, मी काय बोलू.
हे सर्व कॉलेजचे मित्रमंडळ आहेत, आमच्या गावचे आहेत, मुंबई स्थित आहेत सर्व.
हा
आणि खास बैलगाडी आमची गावावरून आली म्हणून ही सर्व कॉलेजची मुलं आहेत आमच्या गावाकडची, ती सर्व आलेली आहेत आज.
हा, म्हणजे हे सर्व कॉलेजकडची मुलं आहेत तुमच्या इथले, मग ते सर्व आज आता खास गावावरनं बैल आल्यामुळे तुम्ही त्यांना बोलवलं की या आपली बैल आले म्हणून.
हा हा हा, आपली बैल मुंबईला राहतात सर्व, पण अशी कॉलेजला असतात आता सध्या.
हा,
इकडे कोण विक्रोळीवरून आलाय, कोण मुलुंडवरून आलाय, असे मुंबई स्थित मुंबईवरून आलेले आहेत सर्व. फक्त बैल आपली गावची आली म्हणून ही सर्व मुलं आलेली आहेत.
म्हणजे खूप नाद आहे हा.
सर्वांना आवड आहे खूप. हा, खूप नाद आहे खूप.
कसं कसं काय सांगाल तुमच्याकडे आधी म्हणजे किती बैल आहेत आता दावणीला घरात?
घरात चार बैल आहेत अजून, ती पण पळतात चांगली.
हा, ती पण पळतात का?
हा, आज ही दोन आणलेली.
आज ही दोन आणलेली घरचा साज.
गेल्या वर्षी चिंचपाडा पनवेलमध्ये पळत होता हा बैल, यंदा स्वतःच पळवतोय आम्ही.
हा, बरं, आणि तुम्हाला आजची शर्यत जी झाली त्याबद्दल काय सांगाल? त्याचा पळ कसा वाटला एकदम?
छान प- छान पळाला. सुरुवातीला आमच्या अंगावर गाडी आलेली बैलाच्या, नंतर पुढे चांगली पळाली गाडी.
हा. म्हणजे निकालावरती त्याने
आमच्याकडे दोन तीन चकड्या गाडी मारली.
हा, शिवकरचे ड्रायव्हर होते, त्यांनी गाडी चांगली हाकली.
कव्हर केलं. ड्रायव्हर कोण होते म्हणलं?
शिवकरचे शिव- दिनेश ड्रायव्हर, दिनेश ड्रायव्हर
दिनेश ड्रायव्हर.
जयेश ड्रायव्हर होते का?
शिवकर.
हा.
चांगली हाकली गाडी त्यांनी.
त्यांनी याआधी कधी हाकललेली होती गाडी तुमची की तुमची
नवती पहिल्यांदा झाली,
पहिल्यांदाच हाकलली गाडी.
पहिल्यांदाच हाकलली?
पहिल्यांदा झाली.
आम्ही घाटावर असतो आणि ते मुंबईत असतात, त्याच्यामुळे कधी योग आला नव्हता.
हा. मुंबई योग आला.
आज त्यांना बसवलं, चांगली हाकलली गाडी, खूप आनंद वाटला.
आणि आज तुमचा गुलाल झाला, असंच तुम्ही प्रत्येक अड्ड्यात गुलाल करावा अशी इच्छा आणि आजच्या गु- गुलालासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर गणपती बाप्पा!
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.